मंडळी, तुरटीचे अनेक चमत्कारिक उपाय ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आले आहेत. हे उपाय केल्यास सर्व प्रकारच्या आर्थिक समस्यांवर मात करण्यास मदत होते. एवढेच नाही तर आरोग्याशी संबंधित समस्यांचे निदान करण्यातही तुरटी गुणकारी आहे. घरातील वास्तुदोष, कर्जमुक्ती, धनलाभ आणि घरात असलेली नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होते. ज्योतिषशास्त्रानुसार तुरटीने केलेले अनेक उपाय फायदेशीर ठरतात. मंडळी, तुरटीचे अनेक चमत्कारिक उपाय ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आले आहेत. हे उपाय केल्यास सर्व प्रकारच्या आर्थिक समस्यांवर मात करण्यास मदत होते. एवढेच नाही तर आरोग्याशी संबंधित समस्यांचे निदान करण्यातही तुरटी गुणकारी आहे. घरातील वास्तुदोष, कर्जमुक्ती, धनलाभ आणि घरात असलेली नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होते. ज्योतिषशास्त्रानुसार तुरटीने केलेले अनेक उपाय फायदेशीर ठरतात. मंडळी, असे म्हणतात की ज्योतिषशास्त्रानुसार तुरटीचा तुकडा तिजोरीत ठेवून तुरटीच्या पाण्याने आंघोळ केल्याने आर्थिक स्थिती मजबूत होते. याशिवाय तुरटी काळ्या कपड्यात बांधून घराच्या किंवा दुकानाच्या मुख्य प्रवेशद्वारावर लटकवावी. असे केल्याने घरात किंवा दुकानात नकारात्मकता राहत नाही, तसेच व्यवसायात प्रगती होईल. कर्जमुक्तीसाठी सुपारीच्या पानांवर तुरटी आणि सिंदूर लावा आणि पानाला धाग्याने बांधा. त्यानंतर बुधवारी सकाळी पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी ठेवावे. असे केल्याने लवकरच कर्जमुक्ती होईल. हा उपाय सलग तीन बुधवार करावा. मंडळी, तुरटी केवळ पाण्यातील घाण स्वच्छ करत नाही तर वातावरणातील अस्वच्छता नष्ट करते. वातावरणातील अस्वच्छता म्हणजे नकारात्मक ऊर्जा. तुरटीमध्ये नकारात्मक ऊर्जा ग्रहण करण्याची शक्ती असते. मंडळी, जर तुम्ही घरात योग्य ठिकाणी आणि योग्य दिशेला तुरटी ठेवली तर यामुळे वास्तुदोष तर दूर होतातच, शिवाय आर्थिक समस्यांचे देखील बहुतांशी निराकरण होते. तुरटी अगदी सहजपणे उपलब्ध होते. तुम्ही खूप स्वस्तात ती खरेदी करू शकता. वास्तुशास्त्रात असं मानलं जातं की घराच्या दारा खिडक्यांमधून सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते. म्हणून तुरटीचे काही तुकडे तुम्ही घराची खिडकी किंवा दरवाजांजवळ ठेवा. ज्या घरांजवळ जुनाट पडकी घरं किंवा एखाद्या घराचा ढिगारा पडलेला असेल त्या घरांमध्ये नकारात्मक ऊर्जा उत्पन्न होते. जर तुम्ही तुमच्या घराच्या दारांवर आणि खिडक्यांवर तुरटी ठेवाल तर ती नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात प्रवेश करू शकणार नाही. जर तुमच्या घराजवळ एखादं स्मशान असेल तर तुम्ही हा तुरटीचा प्रयोग नक्की करा. तुरटी काचेच्या प्लेटमध्ये ठेवणे योग्य असल्याचे म्हटले जाते. ही तुरटी एका महिन्यानंतर बदलावी. घराच्या बाथरूममध्ये देखील एक वाटी तुरटी ठेवायला हवी आणि तिलाही दर महिन्याला बदलत राहावे.
बाथरूममध्ये जे दूषित पदार्थ असतात त्यामुळे नकारात्मक ऊर्जा निघते. बाथरूममध्ये तुरटी ठेवल्यास या नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कमी होतो. कधी पैशांची चणचण भासूच नये आणि पैशा वाचून कुठलं काम अडू नये असं कोणाला वाटणार नाही. तुरटी तुमची ही समस्या दूर करू शकते. तुम्हाला केवळ तुरटी एका काळ्या कपड्यात ठेवायची आहे. घरातल्या प्रत्येक कोपऱ्यात तुरटी काळ्या कपड्यात बांधून ठेवा. ती अशा प्रकारे ठेवा की बाहेरून येणाऱ्याला ती दिसणार नाही. तुरटीचे पाच तुकडे घ्या आणि ते सहा निळ्या फुलांसहित एका काळ्या कपड्यात बांधून नेहमी आपल्या खिशात ठेवा. असं करण्याने रस्त्यातल्या प्रेतबाधेपासून तुमचं रक्षण होईल आणि तुमचा खिसाही कायम पैशांनी भरलेला राहील. तुरटी खायच्या पानात बांधून खिशात ठेवणंही चांगलं म्हटलं जातं. मंडळी, सर्वसामान्यपणे गढूळ पाणी स्वच्छ करण्यासाठी तुरटीचा वापर केला जातो. हे अगदी आपण लहानपणापासून पाहतो. आधुनिक काळात अनेक प्युरिफायर बाजारात उपलब्ध असले तरी आजही बहुतांश ठिकाणी तुरटी गढूळ पाण्यावर रामबाण उपाय ठरत आहे. वैज्ञानिक संज्ञेनुसार हायड्रेटेड पोटॅशियम ॲल्युमिनियम सल्फेट या संयुगाला मराठीमध्ये तुरटी असे म्हणतात. बॉक्साईट तसेच ॲल्युनाईटवर प्रक्रिया करून तुरटी मिळवली जाते. मंडळी, तुरटी ही मानवाला किमान चार हजार वर्षांपासून माहिती असल्याचे पुरावे इजिप्तमध्ये आढळलेत. भाज्या आणि फळे यांचा ताजेपणा टिकवण्यासाठी तुरटीचा उपयोग केला जातो. याशिवाय तुरटी जंतुनाशक असल्यामुळे केश कर्तनालयातही प्रामुख्याने वापर केला जातो. प्राचीन काळापासून भारतातील सौराष्ट्र प्रदेशात तुरटी तयार केली जात आहे. तुरटीत अनेक औषधीय गुण असले तरी तंत्रशास्त्रानुसार तुरटीचे काही उपाय आपल्यासाठी लाभदायक सिद्ध होऊ शकतात. मंडळी, छाया आणि मायावी क्रूर ग्रह मानण्यात आलेला राहू ग्रह कुंडलीत कमकुवत असेल किंवा राहू दोष आला असेल तर Turatiche upay नक्कीच करावे. तुरटी कापडात बांधून पुडी बनवा. राहू ग्रहाच्या शांतीसाठी गंगेच्या पाण्यात ही पुडी भिजवा आणि ही पुडी नेहमी घरातील पूजास्थानी ठेवा. राहू मंत्राने अभिषेक करून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लटकवावा. राहूचा प्रभाव कमी करण्यासाठी तुरटीचा उदबत्तीमध्ये धूप करावा. राहू घरातील भांड्यांवर प्रभावी ठरतो. प्रभाव नियंत्रित करण्यासाठी तुरटीच्या पाण्याने भांडी धुवावी. तसेच आंघोळीच्या पाण्यात तुरटी घालून त्याने स्नान केल्यास उत्तम असते. तुरटीला Fitkari असेही संबोधले जाते. तंत्रशास्त्रानुसार व्यापार, व्यवसाय, उद्योग, दुकान, कार्यालय अशा ठिकाणी काही कारणास्तव वारंवार मंदीचा सामना करावा लागत असेल तर एका काळ्या रंगाच्या वस्त्रात तुरटी ठेवून दुकान, कार्यालय यांच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ वरच्या बाजूने बांधावे. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा हळूहळू नाहीशी होते. निराशाचे मळब दूर होऊन सकारात्मकतेचा संचार होऊ लागतो. इतकेच नव्हे तर यामुळे व्यापार, व्यवसाय, उद्योगात प्रगती होताना दिसते.
तुरटीच्या या उपायामुळे टप्प्याटप्प्याने आपल्या सर्व समस्या कमी होऊ लागतात. वास्तुशास्त्रानुसार घरात योग्य ठिकाणी आणि योग्य दिशेला तुरटी ठेवली तर वास्तुदोष तर दूर होतातच, त्याचबरोबर आर्थिक समस्यांचे निराकरण होते. तुरटी अगदी सहजपणे उपलब्ध होते. तुम्ही ती खूप कमी किमतीत खरेदी करू शकता. अगदी पाच रुपये ते दहा रुपयांमध्ये येणाऱ्या तुरटीमुळे घरातील अनेक समस्या दूर होतात. मंडळी, अनेक कुटुंबांमध्ये वारंवार कलह होत असतो, भांडणे वाढत जातात. अशा वेळी रात्री झोपताना पलंगाखाली एका भांड्यात पाणी घेऊन त्यात तुरटीचे तुकडे टाकावेत. सकाळी उठल्यावर हे पाणी पिंपळाच्या झाडापाशी ओतून टाकावे. असे केल्याने कुटुंबातील कलहाचे गढूळ वातावरण स्वच्छ होण्यास सुरुवात होते. कुटुंबातील सदस्यांमध्ये सौहार्दपूर्ण नाते निर्माण होते. तसेच एकमेकांमधील नातेसंबंध दृढ होण्यास यामुळे मदत मिळते. सुमारे एक महिन्यापर्यंत हा उपाय करून पाहावा.